हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. तर हे बघा, खीर छान शिजलेली आहे. मी काल सांगितलेलं की आज अनयला मला डबा द्यायचा आहे आणि आज पौर्णिमा पण आहे, तर आम्ही आज खीर केली गव्हाची. आज पहाटे 5लाच उठलेली मी आणि आता खीर शिजवलेली आहे. आंघोळ वगैरे झाली माझी, खीर पण शिजवून झालेली आहे. कुकरमधून मोठ्या पातेल्यात मी आता ही गहू काढलेले आहेत आणि आता गरम पाणी टाकून परत एकदा व्यवस्थित हलवून शिजवून घेणार आहे. आमच्या अनयला खिरी खूप आवडतात, मग ते कोणत्याही प्रकारची असू दे, गव्हाची, तांदळाची, शेवयाची, भोपळ्याची, म्हणजे भरपूर सर्व प्रकारच्या खिरी तो खातो, त्याला आवडतात हे, कारण तो थोडा माझ्यासारखा आहे, गोड खाणं त्याला आवडतं. आता डब्यात त्याला खीर देणार आणि मसाले भात पण करणार आहे आणि सांडगं पापड. मसाले भात असल्यावर त्याला आमटी काही लागत नाही, त्यामुळे मसाले भात आणि खीर एवढंच तो खाऊ शकतो. तर पटपट व्हायला पण पाहिजे वेळेत, त्यामुळे मग तेवढंच करणार आहे आणि देणार आहे त्याला. तर आता इथं थोडं गरम पाणी मी घातलेलं आहे खिरीमध्ये आणि मस्तपैकी हलवून घेत आहे. चांगली खीर शिजायला पाहिजे. एक संपूर्ण नारळ मिक्सरमधून बारीक करून यामध्ये घातले, थोडंसं मोठा मोठाच बारीक केलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स पण यामध्ये घातले. थोडे शेवया पण तुपात भाजून घातल्या, चवीपुरतं मीठ घातलं, गूळ घातला आणि मग आपली खीर तयार झालेली आहे. तर असा अनायला डबा भरून दिलाय, जेवायला घेतलंय. त्यानंतर मी ही रांगोळी आज काढलेली दाखवायची राहिलेली. आणि आता अचानक जाऊया फ्लॅशबॅकमध्ये. तर मी दिवाळीमध्ये जेव्हा मुंबईला गेलेली तिथले हे व्हिडिओ आहेत आणि मी पोस्ट केलेच नव्हते आणि आता अचानक मला दिसलेत मोबाईलमध्ये, तर म्हटलं या व्हिडिओमध्ये आपण पुढे लावूया हे व्हिडिओ. तर मगाशी तुम्ही बघितलं की गिरीश टीव्हीवरती मॅच बघत होता. ती मॅच होती वर्ल्ड कप फायनल आणि तो टीव्ही समोरनं अजिबात उठत नव्हता, त्यामुळे आम्ही सगळेजण बोर झालेलो. मग प्रगती आम्हाला सोसायटीच्या गार्डनमध्ये घेऊन गेली आणि तिथं मुलं तिच्यासोबत खेळत आहेत. बघा, मुलांसोबत खेळायला दुसरे कोण नव्हते, त्यामुळे दोघंच पहिल्यांदा अनय आणि अवनी बसलेले, पण ते काही उचलतच नव्हतं, त्यामुळे तिने दोघांना एकीकडे बसवले आणि आपण एकटी बसून खेळत आहे तिथे. आणि आता मग मी पण आली, म्हटलं आपल्याला पण जमते का बघूया. तर इथं आता नणंद भावजाई आता खेळत आहेत बघा सीसोने.
आपण भीती वाटते लय जोरात.
ढकल लय जोरात ढकलते.
आपण पाण्यात बसलेलो, पाण्यात.
अजून लय वर घ्या, अजून वर घ्या,
चष्मा घालून बसला ना का चष्मा भरत आहे. आई आई जेलीमध्ये बसला होता काय चष्मा घालून?
अजून वर घ्या ना त्याच्यापेक्षा.
जेल्यासारखं वाटतंय किंवा खाली आहे तसं वरती जातो ना.
ते लय हे होतं.
कसं वाटतंय बघ, छातीवर एकदम दाब येतोय, थंड वारा. अहो एक साथ अरे
दोन्ही एक साथ करायचा.
सगळ्यात मोठा झोका कोण घेते बघायचं या.
कोण उंच ढोकाळा लागते त्यांना.
आई फास्ट फास्ट, आई आई फास्ट
फास्ट फास्ट
फास्ट नाही का, फास्ट फास्ट.
फास्ट लाव आई, फास्ट लाव, फास्ट.
एवढं कसं झालं झोका?
तर या होत्या मुंबईमधल्या काही गोड आठवणी. तर फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.